सात बाराच्या बातम्यांमध्ये पुन्हा आपलं स्वागत. महसूल विभागाच्या पुणे विभागीय स्तरावरील सांस्कृतिक स्पर्धा साताऱ्यामध्ये पार पडल्या. त्यामध्ये कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाचा मराठी बाणा हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाला. सुमारे सत्तर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी या कार्यक्रमात सहभागी होत अत्यंत सरसरित्या कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय संघानं द्वितीय क्रमांक पटकावला. पुणे विभागीय महसूल विभागाचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाचा मराठी बाणा हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाला. सुमारे सत्तर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी मिळून अत्यंत नेटका आणि देखणा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाची निर्मिती जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती मोहिनी चव्हाण यांनी केली होती, तर राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिग्दर्शन केलं होतं. संकल्पना स्वप्नील यादव यांची, नृत्य दिग्दर्शक विशाल पाटील तर संगीत दिग्दर्शन डॉक्टर आझाद नायकवडी यांचं होतं. सांस्कृतिक सादरीकरणात जिल्हाधिकारी कार्यालयातील कोतवाल, तलाठी, लिपिक, नायब तहसीलदार, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी यांनी सहभाग नोंदवला होता. पसायदान मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्या थीमवर कार्यक्रम सादर झाला. विशेषतः लावणी आणि सैराट चित्रपटातील झिंगाट गाण्यानं सर्वांचीच मनं जिंकली. लावणी सम्राज्ञी विठाबाईच्या जीवनावरील लावणीला वैयक्तिक नृत्यामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. एकूणच पुणे विभागीय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेमध्ये कोल्हापूरला क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वसाधारण उपविजेतेपद आणि सांस्कृतिक स्पर्धेमध्ये उपविजेतेपद मिळालं.